नमस्कार, मी उज्ज्वला. पास्त्यासाठी लागणारा हा सॉस मी फक्त कांदा आणि टोमॅटो वापरून घरच्या घरी केलेला आहे. पास्ता बघू शकता, अगदी मस्त मोकळा मोकळा झालेला आहे, परफेक्ट शिजलेला आहे, चिपचिपा तर बिलकुल नाही. तयार झालेला पास्ता सुद्धा बघू शकता. पास्ता करत असताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे पास्ता परफेक्ट उकडणे, त्यानंतर त्यासाठी लागणारा सॉस व्यवस्थित तयार करणे, हे सर्व मी अगदी व्यवस्थित रेसिपी सांगितलेले आहे. त्यासाठी चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मी या ठिकाणी घरातली जी वाटी त्या वाटीच्या मदतीने 2 वाटी पास्ता मोजून घेतला. आता मोजून का घ्यायचा तर यासाठी लागणारे पाणी आणि आपण जो सॉस तयार करणार आहे त्यासाठी कांदा टोमॅटोही वाटीनेच मोजून घ्यायचा आहे, म्हणून मी वाटीने मोजून घेतला. आता तुमच्याकडे जी वाटी, फुलपात्र, ग्लास वगैरे असेल त्याने तुम्ही पास्ता मोजून घेऊ शकता. एक मोठ्या कढईमध्ये 1 वाटी पास्त्यासाठी 3 वाट्या पाणी, 2 वाट्या घेतल्या तर मी 6 वाटी पाणी कढईत टाकून दिले. त्यात 1 चमचा भरून मीठ टाकले, अर्धा चमचा तेल टाकून देते आणि आता फुल गॅसवरती या पाण्याला छान उकळी येऊ देऊ. हे बघा, छान अशी उकळी आली. त्यानंतरच यात पास्ता टाकायचा. थंड पाण्यात पास्ता बिलकुल टाकायचा नाही. थंड पाण्यात टाकला तर तो चिकट होतो. छान असा मोकळा मोकळा पास्ता शिजण्यासाठी उकळी आलेल्या पाण्यातच पास्ता टाकून द्यायचा आणि त्यात तेल आणि मीठही टाकायचे. तेलामुळे मोकळा व्हायला मदत होते आणि मिठामुळे चव वाढते. हलक्या हाताने एकदा हा मिक्स करून देऊ. नेहमी नेहमी हलवायचा मात्र बिलकुल नाही. शिजायला टाकून दिल्यानंतर बरोबर 5 मिनिटं झाले. फुल गॅसवरच शिजू द्यायचा, ही गोष्ट लक्षात ठेवा. मीडियम गॅस किंवा लो गॅस बिलकुल करायचा नाही. 5 मिनिटांनंतर आता पास्ता शिजलाय की नाही चेक करायचा. चाकूने असा कट करून बघायचा. बघा पटकन कट होतोय, जास्त जडही जात नाही, म्हणजे छान असा परफेक्ट शिजलेला आहे हे समजून घ्यायचे. आणि आतीसुद्धा पास्ता ओव्हर कुकही नाही करायचा आणि कच्चाही नाही ठेवायचा. आता यातले थोडेसे पाणी मी काढून ठेवते. आता भरपूरही काढले तरीही चालते, नंतर नाही लागले तर फेकून देता येते, पण मी जवळपास 2-1 पळ्या पाणी यातले काढून घेतले. आता यातले जे पाणी आहे ते काढून टाकायचे आणि पास्ता एका चाळणीमध्ये काढायचा. एक चाळणी ठेवली, त्यावर पास्ता काढून दिला. आता खालचे जे गरम पाणी आहे ते पटकन फेकून द्यायचे, त्यावरच ही चाळणी ठेवायची नाही. नंतर यावरती एक तांब्या भरून थंडगार पाणी मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं, ते तेवढं तांब्याभर पाणी यावर टाकून द्यायचे आणि पास्ता थंड पाण्यात छान धुवून घ्यायचा. त्यानंतर 1 चमचा तेल टाकून द्यायचे. तेल सर्व पास्त्याला लावून द्यायचे. असं थंड पाण्याने धुवून घेतल्यामुळे आणि तेल लावून दिल्यामुळं पास्ता अगदी मोकळा मोकळा होतो, परफेक्ट शिजलेला आहे आणि मोकळा मोकळाही झाला. आता पास्त्याला फोडणी देण्यासाठी आपल्याला सॉस तयार करून घ्यायचा. त्यासाठी त्याच कढईमध्ये मी 2 पळ्या तेल टाकून दिले आणि 1 चमचा भरून लसूण मी असा एका लसणाच्या पाकळ्याचे 2-2 तुकडे करून घेतले, तो टाकून दिला. आणि ज्या वाटीने पास्ता मोजला होता त्याच वाटीने जवळपास 1.25 वाटी कांदा मी असा बारीक चिरून घेतला, तोही टाकून देते. आता हा कांदा यात परतून घ्यायचा आहे. फार असा काळा वगैरे नाही करायचा, जाळायचा नाही, हलकासा परतून घ्यायचा.
हे बघा, जवळपास 2-2.5 मिनटं झाले, किंचित कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. असा पास्ता आपला कांदा होईपर्यंतच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून मी कश्मीरी मिरचीचे लाल तिखट घेतले, यामुळे छान रंग येतो. आता कश्मीरी मिरचीची नसेल तर तरीसाठी जे वापरता ते टाका किंवा रेग्युलर तिखट जे असेल ते वापरू शकता. आता कश्मीरी मिरचीचे लाल तिखट नसेल तर रेग्युलर लाल तिखट घ्या आणि हे सर्व साहित्य परतून घेऊ शकता. फक्त कलर जास्त लालसर येणार नाही. काही सेकंद लाल तिखट वगैरे यात परतून घेतलं की नंतर टोमॅटो टाकून द्यायचा. ज्या वाटीने पास्ता मोजला होता त्याच वाटीने जवळपास 1.5 वाटी टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता तुम्ही 2 वाट्याही टाकू शकता, तुम्हाला जास्त टोमॅटो प्युरी किंवा टोमॅटो जास्त आवडत असेल तर, पण 1.5 वाटी भरपूर होतो. आता यात मिक्स करून घेतला. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे टोमॅटो पटकन शिजायला मदत होते आणि आपल्याला नंतर मीठ वापरायचेच आहे ते आताच वापरून घ्यायचे. टोमॅटो छान असा कोरडा झालेला आहे, यातलं तिखट वगैरे छान असं मिक्स झालं, मीठही छान मिक्स झालं. आता गॅस मिडियम करून घ्यायचा आणि या आपण जे पाणी काढून ठेवलेलं होतं पास्ता शिजत असताना त्या पाण्यातलं जवळपास 3-4 चमचे पाणी यामध्ये टाकून द्यायचं. त्यामुळे टोमॅटो पटकन शिजून येतो आणि प्युरी पटकन तयार होते. मी जवळपास 4-1 चमचे पाणी यात टाकून दिलं, ते पाणी यात मिक्स करून घेते आणि नंतर यावर झाकण ठेवून जवळपास 3-1 मिनटं शिजू देते. 3-4 मिनटं झाले, मध्ये एकदा मी हलवून दिलेले होते लागू नये म्हणून. जाडबुडाची कढई तरीसुद्धा एकदा हलवून दिलेले होते. मस्त असं हे शिजलेलं आहे, बघू शकता. अगदी चमच्याच्या बॅक साईडने असं दाबून प्रेस करून घेतलं तरी टोमॅटो बारीक होत आहे, पण कांदा मात्र बारीक होत नाही. आता तुम्ही असंच वापरू शकता, यामध्ये बाकीचं साहित्य टाकून पास्ता टाकून मस्त असा पास्ता करू शकता. पण बऱ्याच जणांना असा कांदा वगैरे आवडत नाही, म्हणून मी काय करते, यातलं जवळपास 30% प्युरी जी आहे ती तशीच राहू देते आणि 70% यातला जो मसाला तयार झालेला आहे तो काढून एका प्लेटमध्ये किंवा वाटीत ठेवते आणि थंड करून घेते. पटकन थंड व्हावा म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे पटकन मिक्सरमधून बारीक केल्या जाते. आता तो मसाला थंड होत आहे तोपर्यंत मी यामध्ये शिमला मिरची टाकून देते. माझ्याकडे फक्त शिमला मिरची होती म्हणून साधारणतः एक वाटीला थोडीशी कमी मी ती चिरून घेतली. आता तुम्ही यात गाजर टाकू शकता, कांद्याची पात टाकू शकता, तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता यात परतून घेते छान, पण यात थोडंसं तेल कमी वाटतं म्हणून मी 1 चमचा भरून तेल साधारणतः यात टाकून दिलं आणि आता मस्त ही शिमला मिरची आणि हा सर्व मसाला परतून घेते. मस्त लागते याची चव, तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, म्हणजे बारीक न करता सुद्धा. हे बघा छान असं हे परतवल्या गेलेलं आहे. प्युरीसुद्धा छान वाटून घेतली, म्हणजे जे आपण सॉस बनवतो तोही तयार झालेला आहे, तोही यात टाकून दिला. मिक्स करून घेते थोडासा आणि मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून तेही यात टाकून देते. आणि हे पाणीसुद्धा मी जे काढून ठेवलेलं होतं त्या पाण्यातलंच वापरलं. आता हे पाणी यात आटू देते, म्हणजे छान अशी प्युरी शिजते, मस्त अशी चव येते आणि कलरही येतो. तेल सुटेपर्यंत परतून घेते. हे बघा छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, मस्त असं हे परतवलं गेलेलं आहे, कलर एक इंची चेंज झालेला आहे.
हे बघा, कोणत्याही विकतचा सॉस न वापरता घरच्या घरी एकदम मस्त पास्ता सॉस तयार झालेला आहे, फक्त टोमॅटो कांदा वापरून. आता यामध्ये आपल्याला विकतचा फक्त टाकायचा आहे तो म्हणजे टोमॅटो सॉस. आणि टोमॅटो सॉस इझिली कोणाकडे असतो, कोणत्याही दुकानात मिळतो, अगदी खेड्यात वगैरे सुद्धा. बाकीचे पास्ता सॉस, शेजवान सॉस वगैरे इतर सॉस मात्र मिळत नाही आणि आणले तरी ते उपयोगात येतीलच सर्व असे नाही, मग बाकीचे वायाला जातात. म्हणून हा घरच्या घरी असा टोमॅटो कांदापासून तयार करून घ्यायचा सॉस, त्यात टोमॅटो सॉस टाकायचा आणि मस्त असा पास्ता सॉस घरच्या घरी स्वस्तात मस्त तयार होतो. अगदी तुम्ही पिझ्झासुद्धा करू शकता या सॉसपासून. मुलांना पोळीला लावून त्यावर थोडंसं चीज किसूनही देऊ शकता, चीज जर असेल किंवा पनीरही टाकू शकता. या 2-3 चमचे पाणी टाकून घेतलं, ते मिक्स करून घेते. आता ऑलरेडी हा शिजलेलं आहे, पाणी आपल्याला यात आटवत बसायचं नाही. पाणी यासाठी टाकलं की थोडासा पतला होईल आणि जो पास्ता आपण यात टाकणार आहे त्याला छान असा लदबदा सॉस लागेल. पास्ता बघा किती मस्त मोकळा मोकळा आहे आणि फक्त शिजत असताना थोडंसं तेल टाकलं, शिजल्यानंतर थंड पाण्याने धुतलं. 1-2 गोष्टी केल्या की एकदम छान आणि मस्त पास्ताही होतो. घरच्या घरी विकत न आणता मस्त असा पास्ता सॉसही तयार झालेला आहे. आता हलक्या हाताने यामध्ये मिक्स करा आणि मिक्स करत असताना गॅस फुल ठेवायचा. हे बघा, मस्त असा पास्ता तयार झालेला आहे घरच्या घरी पास्ता सॉस तयार करून. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मी सांगितलेली माहिती आवडली का हेही सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यावर एक मिक्स हर्ब्सचा एक छोटासा चमचा भरून टाकून दिलं. आता तुम्ही यात तिखट जर वापरले नाही तर मिरी पूडही टाकू शकता, पण मी तिखट वापरले म्हणून मिरी पूड टाकलेली नाही. मस्त असा पास्ता तयार आहे. एक वेळा नक्की अशा पद्धतीने पास्ता करून बघा आणि कसा झाला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.